नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत, प्रथम भाषा. आणि या तासाला आपण संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता आठवी विषय मराठी प्रथम भाषा संकलित मूल्यमापन 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 60 गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात 10 गुण तोंडी कामासाठी आहेत आणि 50 गुण लेखी कामासाठी. सर्वप्रथम आपण तोंडी चाचणीसाठी कोणते प्रश्न विचारले ते पाहू. प्रश्न पहिला, अभंग वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा तो अभंग, संत तुकारामांचा अभंग दिलेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, मी फुलपाखरू झाले तर, अशी कल्पना करायची आणि या विषयावर आधारित 5 ते 6 वाक्यात आपले विचार व्यक्त करायचे. त्यानंतर 50 गुणांसाठी जी काही लेखी चाचणी आपली घेतली जाणार आहे त्यासाठी विचारलेले प्रश्न. प्रश्न तिसरा 5 गुणांसाठी, एक परिच्छेद दिलेला आहे तो आपण वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा ती प्रश्न आणि त्यांची उत्तरं. त्यानंतर प्रश्न चौथा, परिच्छेद वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत 5 गुणांसाठी. परिच्छेदचा उर्वरित भाग.
प्रश्न पाचवा 4 गुणांसाठी. प्रश्न सहावा 6 गुणांसाठी दिलेला आहे. गे मायभोव कविता दिलेली आहे, तिचं वाचन करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. त्यानंतर पुढचे प्रश्न. प्रश्न सातवा 5 गुणांसाठी सूचना फलकाचं वाचन करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा. प्रश्न नववा संवाद लेखन करायचे दिलेल्या विषयावर आधारित.
प्रश्न 10वा, काही शब्द दिलेले, चित्र दिलेले, त्यावर आधारित आपल्याला 8-10 वाक्य लिहायचे, त्या चित्राचं वर्णन करायचे. गोधडीचं चित्र आहे. 11वा प्रश्न, कथालेखन 5 गुणांसाठी. प्रश्न 12वा, सूचनेनुसार कृती करा. शेवटचा प्रश्न आहे बघा, व्याकरण घटकावर आधारित. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.